शुभम घेरे.
हो भाऊ, महायुतीच्या बैठकी संदर्भात आता काय हालचाली आहेत? बैठक संपलेली आहे की सुरू आहे? आता तुम्ही बैठकीच्या बाहेर पडले.
मला असं वाटते युतीच्या संदर्भात संजय राठोड माननीय नामदार इथे उपस्थित आहे, ते आपल्याला सर्वस्वी माहिती देतील. त्यांना सगळे अधिकार शिवसेनेने दिले होते, ते सविस्तर माहिती देतील. माझं म्हणणं योग्य नाही. माझ्याबद्दलचा विषय असा आहे, मी उद्या सकाळी 9 किंवा 10 वाजता प्रेस घेईन आणि मी माझी भूमिका उद्या स्पष्ट करणार आहे.
काय नेमकी तुमची भूमिका असणार आहे?
उद्या सांगेल ना मी.
हो,
आता सांगितलं तर उद्याच्या प्रेसचं काही हेच राहणार नाही.
नाही, तुम्ही आता जय जय श्रीराम म्हटलं, जय श्रीराम कोणाला?
आता जेव्हा बोलले तेव्हा तुम्ही
उद्या सांगेल.
भाऊ, नामांकनाचा एक दिवस शिल्लक राहिला उद्याचा आणि आता हे उमेदवार समोर जात आहेत.
याबद्दल सर्व सविस्तर उद्या सकाळी मी बोलेल. आपण सगळ्यांना एकच विनंती आहे उद्यापर्यंत, कारण
भाऊ,
आता
एक मिनिट माझा पूर्ण होऊ द्या.
हो, बोलतो पूर्ण उद्या. अरे बोल खाली घ्या,
असं आहे,
खाली घ्या, बूम खाली घ्या. हा, बूम खाली पकडा, खाली पकडा.
आता काही लोकांना सांगितलं,
विकी खाली बूम खाली होत.
खाली घ्या.
प्रेस अर्धवट आहे इथे,
मोबाईल खाली.
इथे प्रेस अर्धवट आहे. माझी इच्छा आहे, नाही प्रिंट मीडिया नाही आहे, प्रिंट मीडिया नाही आहे, काही आहे काही नाही आहे.
नाही, प्रेस पूर्ण चाललेली आहे, प्रिंट मीडियाचे लोक आहेत.
प्रेसवाल्यांना मी ओळखतो, सगळे प्रेसवाले एकत्रित आले आणि त्यांच्यासमोर मी माझी भूमिका मांडली तर बरं राहील.
बरं बर बर.
नाही तर असं आहे, काही लोकांना मी डायरेक्ट बोललो आणि काही लोकांना तुमच्या माध्यमातून निरोप कळलं तर अर्धे प्रेसवाले माझ्यावर नाराज होतील आणि तुम्हाला माहीत आहे मी नाराजी कोणाची घेण्यासाठी तयार नसतो.
भाऊ, AMRAVATI विधानसभा क्षेत्रात तुम्हाला मोठी मतं मिळाली होती, तुमच्याकडे मोठ्या कार्यकर्त्यांची फळी आहे, ठरत नाही आहे नेमकं.
उद्या सांगतो ना, सविस्तर सांगतो शुभम उद्या.
युती होईल का नेमके काही कसं?
त्याचं उत्तर कोण देणार आहे? संजयजी राठोड आलेले आहेत, ते उत्तर देतील त्याचं.
हां, पण जगदीश गुप्ता इथले मुख्य म्हणजे नेतृत्व समजले जातात.
भाऊ, तुम्हालाही बैठ
नाही, शिवसेनेची जबाबदारी संजय राठोड यांना दिली होती, तेच अधिकृतपणे सांगतील.
हां,
सध्या हॉटेलमध्ये जे आहे ते अजूनही बैठक सुरू आहे, मात्र बैठक अर्ध्यावर सोडून तुम्ही जाताय, काय नेमकं समजायचं?
हा,
हे बूम खाली गेले उगले,
खाली घे.
सगळे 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 विषय सांगायचे नसतात, काही काही विषय समजायचे असतात
तुम्ही खाली करणार मग. ठीक आहे.
बरं भाऊ, का
आणि सविस्तर उद्या सांगणारच आहे मी.
भाऊ तुमच्याकडे मोठं कार्यकर्त्यांचं जाळं आहे, उद्या तुम्ही सांगताय असं म्हणताय, नेमकं काय काय
नाराज आहात काय?
उद्या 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 मी सविस्तर सांगेल.
नाराज आहात का तुम्ही? विश्वासात
सविस्तर तुम्ही एकटेच सांगणार आहे का युती सोबत सांगणार आहे?
सविस्तर सविस्तर उद्या. आत्ताच मी सांगितलं तर उद्याचा सस्पेन्स उघडून जाईल ना.
नाही, तुम्ही एकटे एकटे सांगताय का उद्या?
उद्यापर्यंत सस्पेन्स राहू द्या ना.
तुम्ही एकटे बोलणार आहात का?
ठीक आहे, ठीक.